नमस्कार, आम्ही आता जातोय मासेमारी करायला तिवरे गावात. कांडाळ टाकणार आहे समुद्रात जाऊन, खाडीत सॉरी, समुद्रात नाही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आपले सर्व तांडेल मित्र आहेत, एक दोन तीन चार पाच जण आहेत पुढे. आणि खाडी आहे ही पूर्ण, हे बघा पाणी भरलं आहे नाही अजून, येताना पाणी भरलेलं असेल इकडे. दोन तांडेल गेलेत तिकडून, आम्ही चार तांडेल इकडून आलेलो आहेत.
ते बिंदास आहे तुला. त्यांचा विषय नाही.
आणि हे बघा पाणी बघा किती आहे इकडे. कुर्ल्या बिर्ल्या मोठ भरपूर भरपूर गाठतात, मोठ्या मोठ्या. खाडी आहे पूर्ण, हे बघा. रात्रीची वेळ आहे त्याच्यामुळे व्हिडिओ कसा दिसेल काय दिसेल काय कळत नाही तेवढं, पण आवडीन बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. दोन तांडेल आमची येत आहेत अजून. चिखल आहे पूर्ण खाडीत. हे बघा, ही खडपं असतात, खडपं ही पायाला लागतात, पाय फाटतो पूर्ण. त्याच्यामुळे खाडीत चालताना एकदम सावकाश जायला लागतं. मच्छी खाणं सोपी वाटते, पण ही पकडताना एवढी फाटते ना आमची की बेकार हालत होती. हे बघा कुठून कुठून जायला लागतंय बघा मच्छी पकडायला खास. हा टायर टायर कोणी रे इथं टाकलेला आणून? तांडेल कुर्ल्या पकडायला आणलेला की काय? तांडेल आपला कांडाही काढतोय. तांडेल तोंड दाखव जरा. बॅटरी रांडेच्या बंद कर. तांडेल निघाला आहे बघा, तांडेल आहे मेन. ही कांडाळ आहे, हे रिंग आहे, रिंगवर चाललाय. बॅटरी नको पुढं,
हवा आहे.
सावकाश जावं तांडेल. भावानं आपले एक कांडाळ टाकला आणि दुसरी टाकतोय बघा. मेन तांडेल आहे सर्वांचा. कसा रिंगवर टाकतोय बघा, हा बघा. खाडीत नजर पुरणार नाही एवढ्या लांब आहे खाडी. तांडेल आमचा चाललाय आता कांडाल काढायला. बघूया तुमच्या आशीर्वादानं काय भवानी होते का आम्हाला माशाची. काय भावा,
बघूया आता भावा.
बघूया आता काय होत आहे काय. तुमचा आशीर्वाद असाच राहू दे आमच्या पाठीवर. ही आमची पहिली कांडाळ आहे टाकलेली. भाव आपला घेतला नाही आता हातात. सावकाश जर. समुद्राचा आवाज बघा येतो सनसनून. जास्त काय लागलाय नाही. हे बघा, हे दोन तीन मासे तेवढे आहे. पडात बघ रे खाली, तिकडे बघ, तिकडे बघ, उडवायचं ना.
<laughs> सुट्टा सुट्टा भेटलाय, सुटला होता हे बघ, दाखव रे. कांडाईतनं सुटून पडला होता, नशीब. तू इकडे आण. परत दुसरा शर्वा आहे मित्रांनो. बघूया कांडाळ कितपत कशी काय होत आहे. एक गेलाय सुटून आताच, दुसरा आणतोय भाव वडीत वडीत. सावकाश येऊन दे रे. हा इथे एक तांबूस आहे ना रे, तांबूसा लागला. एक कुर्ली आहे बघा. पाच सहा मासे लागलेत एका कांडाळीत.
पाच सहा भरपूर झाले मेरे.
होय, पाच सहा सारवान झाला बस झाला. कालवान सारवान कालवान झाला बस. कांडाळी सोडवण्याचा कामकाज चालू आहे. बारीक बारीक मासे लागले, जास्त काय मोठे नाही. एकच फक्त पालू लागला आहे मोठा आहे बघा. आणि एक गेला सुटून. आईला केवढा होता तो रे, वाट लागली सगळ्याची. एवढा ह्याच्यापेक्षा मोठा होता तो गेला बिचारा सुटून, स्वर्गवासी झाला तो.
येशाल काय रा झाला का येशाल?
तिघे जण भाव आपले लागलेत मासे काढायला.
माझी कांदा ती मोठी ना तिकडे, त्यामुळे तिथे वर सगळं सुकडी पडली, सर्व घाण पडली.
हम्म.
आता दिवस लागणार कांदा एक सोडवायला.
<laughs> मासे काय पाहिजे तसे भेटले नाहीत, वाट लागली पूर्ण आज दिवसाची.
नाही.